श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे पुत्रदा एकादशी आणि गुरुवारी आहे शाकंभरी पौर्णिमा. तर आजचा हा जो उपाय तुमच्याबरोबर शेअर करत आहे तर तो तुम्ही आज केला तरीही चालेल किंवा गुरुवारी शाकंभरी पौर्णिमेला केला तरीही चालेल. आता काहींना सुतक पिरियड्स असू शकतात, त्यामुळे ते हा उपाय आज करू शकत नाही. त्यामुळे तुम्ही पुढच्या म्हणजेच आता गुरुवारी पंचवीस तारखेला जी शाकंभरी पौर्णिमा येईल तर त्यावेळेस जरी तुम्ही केला तरीही चालेल. हा उपाय तुम्हाला सुतक पिरियड्समध्ये वगैरे करता येणार नाही. तर हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे तर आज रात्री तुम्हाला रात्री म्हणजे संध्याकाळी पाच नंतर तुम्ही कधी हा जो उपाय आहे तो करू शकता. बघा, आपल्या घरामध्ये ज्यावेळेस हे वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मक शक्ती असतात ना, तर त्यावेळेस काय होतं की आपल्या घराची प्रगती कुठेतरी थांबून जाते. शत्रुपीडा म्हणजेच काय तर एखादा व्यक्ती आहे, त्या व्यक्तीच्या मनात आपल्याबद्दल काय भावना आहे हे आपल्याला माहीत असतं का? तर अजिबात नाही. तो व्यक्ती घरात येतो, घरामध्ये त्याची जी नजर असते तर ते आपल्या घराला लागते, आपल्या मुलांना लागते, आपल्या पतीला लागते. तर त्यामुळेच आपल्या घराची प्रगती कुठेतरी मग थांबून जाते. तर त्यासाठीच ही जी शत्रुपीडा आहे ही दूर व्हावी. वास्तुदोष म्हणजे काय, आता माणसाची वृत्ती आहे, माणूस घरामध्ये थोडासा नकारात्मक बोलतोच, पण मग त्यामुळे काय होतं की वास्तुपुरुष आपल्याला तथास्तु म्हणत असतो, प्रत्येक गोष्टीवरती वास्तुपुरुष तथास्तु म्हणत असतो. मग त्या नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये तयार होतात, तर त्यामुळे वास्तुदोष तयार होतात. पितृदोष का तयार होतात तर आपल्या पितरांचं आपल्याला स्मरण करणं लक्षात राहत नाही. पितरांच्या ज्या काही पवित्र तिथी असतात या पवित्र तिथींना आपल्याला पितरांचं स्मरण करणं लक्षात राहत नाही. त्यामुळे काय होतं की पितृदोष तयार होत असतात. तर हे जे काही वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मक शक्ती असतात, करणी बाधा असतात, यामुळे काय होतं की आपल्या घराची बांध कुठेतरी बंद होऊन जात असते. तर हीच जी काही झालेली बांध बंद आहे तर ती खुलावी यासाठी आपल्याला हा आजचा जो एक उपाय तो करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर आपल्या जीवनातील सर्व त्रास तर दूर होईलच, पण त्याचबरोबर भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची सुद्धा आपल्यावरती कृपा होईल. तर कशा पद्धतीने एकादशीचं जे व्रत असतं तर ते भगवान विष्णूंना समर्पित असतं. पौर्णिमेचं व्रत हे माता लक्ष्मीला समर्पित असतं. पण आपल्या घरामध्ये ह्या दोन्ही देवी देवतांची पूजा झालीच पाहिजे. माता लक्ष्मी म्हणतात एक वेळेस जर मा घरामध्ये ब माझी पूजा कमी झाली म्हणजेच माता लक्ष्मीची पूजा कमी झाली तरीही चालेल, पण भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये आपल्याकडनं कमतरता येता कामा नये. कारण माता लक्ष्मीला तीच जागा आवडते ज्या ठिकाणी भगवान विष्णूंची पूजा केली जाते किंवा भगवान विष्णूंची सेवा केली जाते.
तर त्यावेळे त्यामुळेच आज आपल्याला हा जो उपाय तो करायचा आहे. तर पौर्णिमेला करा किंवा आज करा, अगदी तुमच्यावरती आहे तुम्हाला कधी करायचा. तर आता उपाय काय करायचा आहे तर ते बघा. तुम्हाला या उपायासाठी एक दोन वस्तू लागणार आहे. तर त्या कोणत्या वस्तू आहेत तर त्या आपण बघूया. वेलची, आपल्याला वेलची घ्यायची आहे, ज्याला आपण वेलदोडा इलायची म्हणत असतो बघा. तर ती वेलची आपल्याला घ्यायची आहे. दोन तीन वेलची घ्या तुम्ही. त्यानंतर थोडीशी पिवळी मोहरी आपल्याला घ्यायची आहे. पिवळी मोहरी ही तांत्रिक क्रियेसाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये वापरली जाते. पिवळी मोहरी भगवान विष्णूला अतिशय प्रिय असते. तर त्यामुळे आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे, थोडीशी वेलची घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये राहणारे जे लोक आहेत ना, तर त्या सर्वांच्या डोक्यावरून आपल्याला ही जी पिवळी मोहरी आहे तर ती उतरून टाकायची आहे. किती वेळेस उतरायची तर पाच वेळेस तुम्ही उतरू शकता. घरामध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्हाला ही पिवळी मोहरी उतरायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवायचं जप करत करत ही पिवळी मोहरी तुम्हाला तुमच्या घरावरनं उतरून टाकायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ही अशा ठिकाणी फेकायची आहे ज्या ठिकाणी तुमच्या कोणाचा हात पाय वगैरे पडणार नाही. एखाद्या झाडाखाली टाका किंवा एखाद्या रोडच्या कडेला टाका. पण हा उपाय करत असताना माझ्या घरातली जी काही नकारात्मक शक्ती आहे, माझ्या मुलांच्या, माझ्या पतीची जी काही नकारात्मक शक्ती आहे तर ती नष्ट झालेली आहे. तर अशा पद्धतीची भावना आपल्याला ठेवायची आहे. हा जो उपाय तो तुम्ही स्वतःवरून सुद्धा करायचा आहे. पाच वेळेस तुम्हाला ह्या ज्या दोन वस्तू आहेत तर ते स्वतःवरून उतरून आपल्याला फेकून द्यायच्या आहेत. अगदी साधा आणि सोपा उपाय सांगितलेला आहे. हा उपाय तुम्ही करून बघा. या उपायाचा छान रिझल्ट तुम्हाला येईल, प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. फक्त उपाय विश्वासाने आणि श्रद्धाने जर केला तर त्या परमेश्वरावरती विश्वास ठेवा, तो नक्कीच आपली कधी ना कधी मदत करतो. कुठे ना कुठे या उपायांचा आणि या सेवेचा आपल्याला लाभ हा शंभर टक्केच मिळत असतो. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.